भाजप नेत्याच्या एकीतून बाळेत मैतीसाठी तासात झाला रस्ता माजी महापौर शोभा बनशेट्टी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या एकीनंतर बदलली राजकीय समीकरणे माजी महापौर शोभाताई बनशेट्टी व माजी नेता सुरेश पाटील यांच्या पुढाकाराने शुक्रवारी सकाळी बाळे येथील राजेश्वरी नगरात मैतीसाठी एका तासात रस्ता करण्यात आला शुक्रवारी सकाळच्या सुमारास बाळे येथे राजेश्वरी नगर या परिसरात एका कुटुंबात एका व्यक्तीचे दुःख निधन झाले होते गुरुवारच्या पावसामुळे त्यांच्या घरासमोर साधारण एक किलोमीटरपर्यंत भरपूर पाणी रस्त्यावर साठले असल्याचे मयत कुठून घेऊन जावी हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता सदरचा रस्ता हा गेल्या वीस वर्षापासून केला गेला नसल्याने तेथील नागरिक हैराण झाले होते अनेक नेते पुढारी नगरसेवक आमदार खासदार यांच्याकडे हेरपाटे मारून देखील तरीसुद्धा हा रस्ता झाला नाही शेवटी त्यांनी माजी महापौर सौ शोभाताई बनशेट्टी आणि माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांना भल्या पहाटे फोन केला यात ता दोघांनी तातडीने दखल घेऊन झोन अधिकारी इंजिनियर यांना संबंधित कामाच्या सूचना देऊन डागडुजी करून घेतली माजी महापौर आणि माजी पक्षनेता या दोघांनी एकत्र येऊन सोलापुरातल्या समस्यांची पाहणी करून त्या समस्यांचे निराकरण करण्याची ही अनोखी सुरुवात बाळ्यातून सुरू झाली आहे या दोघांची दिलजमाई घडवल्यामुळे हा चमत्कार झाला असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे भाजपातील असे अनेक दिग्गज कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र येऊ नयेत यासाठी मोठी खेळी खेळली गेल्याचे या, या निमित्ताने चर्चिले जात आहे जर भाजपातील कामे करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ज्यांनी आता अज्ञातवास पत्करला आहे या सर्वांनी बाहेर येऊन एकजूट होऊन सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचे ठरवले तर सोलापुरातून भाजपाला कोणीही पराभूत करू शकणार नाही अशी आशा भारतीय जनता पार्टीप्रेमी असलेले नागरिक करीत आहेत इथे राजेश्वरी नगरमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी न रस्ता आहे ड्रेनेजचं समस्या आहे पाण्याची पाण्याची पिण्याची पाण्याची समस्या आहे गेल्या मला ज्यावेळेस माहिती झालं त्यावेळेस मी गेल्या महिन्यापासून मी पत्र देते आयुक्ताना ऐकताच्या इतन आदेशानंतर सुद्धा या ठिकाणी काम होत नसेल तर हे एक दुर्दैवी आहे मला वाटतं ह्या भयानक परिस्थिती राजेश्वर नगरमध्ये आहे अनेक नगर या ठिकाणी आहेत त्या नगरातसुद्धा ही अशीच परिस्थिती आहे तर जेणेकरून जे काही आयुक्तांची जे त्यांची जे काही अंमलबजावणी जर खालच्या वा अधिकाऱ्यांनी जर वागत नसेल तर हे एक सोळापूरकरांचं दुर्दुर्दैवीस म्हणावं लागेल आणि आज आम्हाला या ठिकाणी इथल्या नागरिकांचा फोन आला आणि पहाटे एकच्या सुमारास इथल्या एक झालेली आहे आणि त्यांना नेण्यासुद्धा जागा सुद्धा या ठिकाणी नाही आहे नेता पण येत नाही आहे त्या परिस्थितीत फोन आल्यावर आम्ही थोडी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून गोरोमानी सडी जायचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय तर करत असताना इथं आम्हाला आयुक्तांचे खाल आणि खालच्या भागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे जेणेकरून ह्या सोलापूर शहरातल्या ज्या जनता आहेत अशा प्रकारचे त्रास होता कामा नाही ह्याची काळजी घ्यावं गेल्या कित्येक हो, वर्ष झालं त्या ठिकाणी भागातले लोक आणि महिला माझ्या बहिणी आहेत ते सुद्धा त्रस्त आहेत आणि वारंवार ड्रेनीचा ह्या या ठिकाणी समस्या आहे जवळजवळ महिन्यानंतरसुद्धा या त्यांना ड्रेनी काढायला लोकांना बोलावं लागते काढावं लागतं आणि घरात राहणारी ही महिला आहे अशा पद्धतीने त्रास होत असेल तर हे दुर्दैवी आहे पंधरा वीस वर्षापासून इथं इकडे कुठलेही सोयीसुद्धा दिलं गेलं नाही मला तर आश्चर्य वाटतं आहे आपण अनेक लोक इथं नगरसेवक आहे आमदार आहेत खासदार आहेत पण नगरसेवकाला तुटपुंची निधी असतं आहे इथं आमदार आणि खासदारांना भरपूर निधी असतं आहे यामध्ये या जिल्हा नियोजन समितीचं याच्यामधनं पैसे मिळते नगरोत्तरांबद्दल मिळतात विशेष अनुदानातून मिळतं आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या विशेष अनुदानातून पैसे मिळत असतात एवढ्या मोठ्या प्रमाणात या शहर उत्तरमध्ये आमचं पालकमंत्री असताना खरं तर हे शहर उत्तरमध्ये एकही कामं राह राहू नये सर्वच कामं झालं पाहिजे होतं कारण इथल्या नागरिकांनी म्हणजे असलं रस्ता किंवा असले कामं या ठिकाणी झाले नाहीत कारण इथले नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्यांच्या समाजाचे निराकरण झालं नाही हे दुर्दैवी वाटतं आहे गेल्या अडीच तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू आहे इथल्या नगरसेवकांना हो किंवा आम्हाला कोणाला निधी मिळत नाही इथं आमदार खासदारांनी लक्ष देऊन सर्व कामं केलं पाहिजे का केलं नाही हे खरं तर तुम्ही जॉब विचारलं पाहिजे ज्या ज्यावेळी निवडणुकीत आम्ही येत असता नगरसेवक आणि आमदार आणि खासदार त्यावेळी सर्वांनी विचारलं पाहिजे होतं की आता मला इथं कळलं की हे तर आमचं भाजपचा बाले किल्ला आहे भाजपच्या बाले किल्ल्यामध्ये जर कामं होत नसतील